नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा तुमचं स्वागत आहे. आज स्पेशली आपण वेडिंगच्या हिशोबाने रेड कलर बघणार आहोत. मेन म्हणजे लग्नामध्ये एक रेड कलर छान असतो, तोच एक रेड कलर दाखवतो. रेड कलर मध्ये व्हरायटी पण मस्त असते, छान आहे. प्युअर धर्मावरम सिल्क, सुंदर साडी आहे. रेड हा छान मस्त मस्त ह्याच्यामध्ये. हे बघा ही साडी धर्मावरम सिल्क मध्ये सुंदर कलेक्शन आहे, प्युअर हँडलूमचं. लक्षात घ्या, प्युअर हँडलूम. आपण जे सांगतो हँडलूम ते हँडलूमच, त्यात तुम्हाला एक टक्काही मिक्स येत नाही. हा रेड कलर एवढा भारी बसतो ह्याच्यामध्ये. हे बघा, आणि मेन म्हणजे ह्या बुट्ट्याचा पॅटर्न पण जरा वेगळा असणार आहे. बुट्टा प्लस हत्तीची डिझाईन असणार आहे या साडीमध्ये. आणि एवढं एक लक्षात घ्या की ह्या साडीमध्ये कलर्स वगैरे येत नाहीत, प्रत्येक पीस हा वेगळा बघायला भेटतो तुम्हाला या साडीमध्ये. त्याच्यामध्ये तुम्ही येणार की ह्यातले कलर दाखवा वगैरे, कलर नाही येत. हे सिंगल सिंगल पीस व्हरायटी तुम्हाला भरपूर बघायला भेटेल या साड्यामध्ये, फक्त कलर वगैरे येत नाहीत. हे साऊथचे पॅटर्न असतात धर्मावरमचे वगैरे, त्यासाठी नो कलर नो. हा डिझाईन मस्त येतील तुम्हाला. हे बघा, हे डिझाईन काय सुंदर साडी दिसते अंगावरती, एकदम असा रेड, असा डार्क रेड नाहीये, असा मस्त डिसेंट रेड आहे. ज्यांना रेड मध्ये कलेक्शन हवं असेल धर्मावरम, साऊथ सिल्क, नल्ली सिल्क मध्ये, त्यांनी आपल्या शॉपला व्हिजिट करा, कारण मस्त कलेक्शन, युनिक कलेक्शन आणि छान कलेक्शन आहे. व्हिडिओ आवडला तर आपल्या पेजला फॉलो करा आणि नक्की करा.